तर मासिक राशी भविष्य मंथली होरोस्कोप या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. तुळा राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Libra, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी जेव्हा तुळ राशी म्हणतो तर कोणत्याही व्यक्तीची राशी ही तूळ कशी ठरवल्या जाते, तर जन्माच्या वेळी त्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो त्या राशीला जर समजा तुळा राशीत चंद्र असेल तर तो व्यक्ती तुळा राशीमध्ये जन्मला असे धरण्यात येते. तर तशा पद्धतीने हे जन्मराशीप्रमाणे भविष्य सांगितलेले आहे. तर ज्यांची जन्मराशी तूळ आहे त्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. होलिका मातेच्या आशीर्वादाने मार्च हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक आरोग्य टिप्सची स्लाइड कव्हर करत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी गार दूध पिण्याचे फायदे ही आजच्या आरोग्य टिप्समध्ये कव्हर करतोय. शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशी भविष्य. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तूळ यावर शुक्रग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवितात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षण, वाणी असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे ही तुळा राशीच्या लोकांची चरणाक्षरे आहेत, त्याप्रमाणे त्यांचे नाव असू शकतं. तूळ राशीच्या लोकांना अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे देवीचे अर्गल स्तोत्र पठण करणे, नियमित ओम शुक्राय नमः मंत्राचा जप करणे, शिवरात्रीच्या दिवशी घरात शिवकुटुंबाचा फोटो लावा आणि गरिबांना अन्नदान करा, असे मी शिवरात्री माझ्या साप्ताहिक राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. पण तुळा राशीचे लोक हे इतर दिवशी देखील याचा कोणत्याही सोमवारी हा उपाय दिलेला उपाय करू शकतात. प्रदोष काळात दररोज शिवलिंगाची पूजा करा, ते देखील तुळा राशीच्या लोकांसाठी एक उपयुक्त असे उपाय आहे.
तर आता आपण मार्च महिन्याचे राशी भविष्य तुळा राशीचे काय दर्शवते ते बघूया. तुळा राशी, व्यवसायात तुम्ही नवीन प्रयोग करू शकता. आयात निर्यातशी संबंधित व्यवसायांमध्ये नफ्याची परिस्थिती मजबूत असेल. तुमची लोकप्रियता जनतेमध्ये वाढेल. घरात आनंद आणि शांती राहील. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम सुरू होऊ शकते. भाऊ बहिणींच्या आयुष्यात प्रगती होईल. व्यवस्थापनाशी संबंधित करिअरमध्ये तुम्हाला चांगले यश मिळेल. शेतीशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध दृढ करणे योग्य राहील. महिन्याचा उत्तरार्ध उत्तम राहील. पहिल्या 2 आठवड्यात कामाचा ताण बराच वाढू शकतो. यामुळे तुमच्या दैनंदिन दिनचर्येतही व्यत्यय येऊ शकतो. या काळात कुटुंबात मतभेद होऊ शकतात. व्यावसायिकांनी कर संबंधित गुंतागुंतीत अडकण्याची शक्यता आहे. व्यवसाय वाढवण्यात तुमचे पैसे अटकू शकतात. तुमचे मन चुकीच्या कामाकडे झुकेल. 13 मार्चपर्यंतचा काळ काहीसा कमकुवत असेल. हात आणि पाय दुखणे आणि जडपणा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जड अन्न खाऊ नका. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अडचणींना तोंड द्यावे लागेल. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे तुळा राशीच्या लोकांनी पाहिल्याबद्दल मी तुळा राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.